राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बार्शी तालुका अध्यक्ष शांताराम जाधव यांची चार चाकी गाडी पेटवून दिल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेलचे बार्शी तालुका अध्यक्ष शांताराम जाधववर यांची चारचाकी गाडी पेटवून दिल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सकाळी समोर आली आहे. या घटनेने बार्शी शहरासह तालुक्यात खळबळ माजली आहे. गाडी नेमकी कोणी पेटवली, पेटवण्याचे कारण काय, या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला काय, गाडी पेटवण्याला राजकीय संबंध आहे का, घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला का, असे अनुत्तरित प्रश्न गुरुवारी रात्री उशिरापर्यंत कायम होते. मात्र शांताराम जाधववर यांना 3 महिन्यांपूर्वी अश्लील भाषेत शिवीगाळ करून दमबाजी करण्यात आली होती. त्यानंतर आता त्यांची गाडी जाळण्यात आली आहे. त्यामुळे अनेक तर्क वितर्क लढवून या घटनेसंदर्भात चर्चा तालुक्यात सुरू आहे. यावेळी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सरकारवर हल्लाबोल करत जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही ही म्हण बार्शी तालुक्यात तंतोतंत लागू होतेय. विधानसभेत पराभूत झालेले बार्शीचे माजी आमदार पुत्र रणवीर राऊत यांनी केवळ राजकीय द्वेषातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी सेलचे बार्शी तालुका अध्यक्ष शांताराम जाधववर यांना शिवीगाळ केली. या शिव्या इतक्या घाणेरड्या की तो आवाज शेअरही करू शकत नाही. या घटनेला महिना उलटत नाही तोच रात्री त्यांची गाडी जाळून टाकण्याचा गंभीर प्रकार घडला. ही गाडी कुणी आणि का जाळली याचं उत्तर राज्याचं गृह खातं देणार आहे का, असा सवाल रोहित पवार यांनी केला आहे.